नमस्तो शिवलिंगाय सद्गुरुवे. परमपूज्य वसुंधरा रत्न राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य माऊलींच्या पावनचरणी कोटी कोटी प्रणाम करून, संत शिरोमणी मन्मथ माऊलींच्या पावन समाधीस प्रणाम करून, श्रीमद जगद्गुरु पंचाचार्य जगज्योती महात्मा विश्वेश्वरी यांना अभिवादन करून, अखंड शिव अखंड शिवनाम सप्त्याच्या माध्यमातून जी काही अप्पाणी अवतीभोवती आंध्र, कर्नाटक आणि महाराष्ट्रामध्ये शिवसंप्रदायाची ही परंपरा रुजवली. आप्पा हे शतकाचे साक्षीदार होते. आप्पांनी सबंध भारताचा तीन वेळेस दौरा केलेला आहे आणि त्याबरोबर आप्पांनी राष्ट्ररक्षक म्हणून आप्पांनी काम करत असताना स्वातंत्र्य सैनिकी एकोणीसशे बेचाळीसच्या चळवळीपासून आप्पा या चळवळीमध्ये होते आणि पंचेचाळीसला त्यांनी M B B S Lahore Lahore युनिव्हर्सिटीमध्ये त्यांनी आपले शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर काही दिव काही वर्ष त्यांचा हिमालयामध्ये प्रवास झाला. हिमालयाच्या अनेक वनस्पतीशी त्यांनी आपले नाते जोडले, त्या वनस्पतीची माहिती मिळाली आणि ज्यावेळेस एकोणीसशे बावन्नला परत मायदेशी आल्यानंतर आप्पांचं तपानुष्ठान वाकी नदीला झालं आणि मग त्रुपणला ज्यावेळेस आप्पा गावामध्ये ब ह्याच्यामध्ये ब मठामध्ये असताना त्यावेळेस परंपरा आपली ही एवढी मोठी असताना वारकरी संप्रदायाचा फार मोठा पगडा झालेला आहे आणि शिवसंप्रदायाचा आपण कुठेतरी अभ्यास करून सर्व भक्तांना अनेक प अनेक प्रमाणे वाहत गेलेल्या सर्व भाविकाला आपल्या शिवसंप्रदायामध्ये आपण त्यांना ओढलं पाहिजे असं त्यांच्या मनामध्ये विचार आला आणि आप्पांनी पहिली परमहर्षाची प्रत आप्पांनी काढली. मन्मथ माऊली लिहिलेला परमहर्षी चारशे चारशे वर्षानंतर आप्पांनी प्रकाशात आणला. त्यांच्या काय स्फुट कुठं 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 प्रती होत्या, अनेक मठातल्या मठमंदिरातल्या प्रप्रती त्यांनी एकत्र करून त्याचं सर्व शुद्धीकरण केलं आणि परमरशाच्या लाखो प्रांती प्रती तयार करून आप्पांनी संबंध लोकांना एक पारायण प्रत म्हणून प्रत्येक भाविकांच्या हातामध्ये दिली आणि ती परमरेशाची पारायण आजही चालू आहे. असं पाहता पाहता आपण एकशे चार वर्षे समाजासाठी पूर्ण दिलेले आहेत. त्यावेळेस आपा दर्शनाचार्य होते, व्याकरणाचार्य होते, वेदांताचार्य होते, काव्यतीर्थ होते आणि एवढं करूनही ते आयुर्वेदाचे गाडे अभ्यासक होते, ॲलोपॅथीचे डॉक्टर होते आणि एवढं करून समाजामध्ये सुद्धा तळागाळातल्या माणसाला माझं म्हणून समाजाची बांधणी केली. आणि आप्पा आपल्या पाहता पाहता तीन वर्षापूर्वी सर्व भक्तालोक समोर आणि सर्व भाविकांच्या समोर आपल्या मठाचे हाडुळती मठ आणि अहमदपूर मठाचे उत्तराधिकारी नेमले. त्यावेळेस अनेक शिवाचार्य होते, हजारो भक्त होते आणि हे माझे वीर मठाचे राजशेखर गुरु शिवलिंग शिवाचार्य आणि हाडुळती मठाचे अभिषेक गुरु शिवलिंग शिवाचार्य हे माझ्या मठाचे उत्तराधिकारी राहतील आणि ह्या लेकराचा अज्ञान पालकत्व गुरु आचार्य गुरुराजांकडे दिले.
तेही कायद्याप्रमाणे दिलेली आहेत आणि त्याप्रमाणे आज गुरुराजांना त्यांचं ह्या ठिकाणी त्या लेकराचं पालकत्व करत आहेत. आज विद्याभ्यासासाठी लेकरं शाळेमध्ये शिकत आहेत. आज आप्पांची संजीवन समाधी अनेक लोक म्हणतात, पण समाधीपीठ आहे. त्या समाधीपीठाचं एवढं मोठं बांधकाम ह्या सर्व ट्रस्टीच्या व भक्तांच्या सहकार्याने आज झालेलं आहे. यापुढे आम्ही असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे की आप्पांच्या समाधीपीठावर लिंगस्थापना करण्याचा सर्व भाविकांच्या व ट्रस्टींच्या शिवा संघटनेच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन आम्ही आखलेलं आहे. येत्या तेवीस, चोवीस, पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आप्पांच्या ह्या विधीपूर्वक दोन हजार चोवीसमध्ये तेवीस फेब्रुवारीला अहमदपूरच्या वीरमठातून भक्तिस्थळापर्यंत दिव्य भव्य अशा प्रकारची शोभायात्रा निघणार आहे. चोवीसला सर्व विधियुक्त समाधीचा अभिषेक होणार आहे आणि पंचवीसला धर्मसभा व राजकीय अनेक प्रकारचे नेते या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. एक दहा आपलं दहा हजार एकशे आठ आम्ही अभिषेकाचे दाम्पत्य या ठिकाणी जमा करण्याचा विचार केलेला आहे आणि ते दंपत्याचा प्रतिसाद मिळालेला आहे. प्रत्येक दाम्पत्याकडून अकरा हजार रुपये आम्ही त्यांची फीस घेऊ लागलो आहोत. त्यामध्ये अशा येणाऱ्या गुरुवर्यांचा एकशे आठ शिवाचार्य राहतील, त्यांना वस्त्रदान आहे, दक्षिणा आहे, पंचपात्र आहेत आणि त्याबरोबर त्यांना राहण्याची व्यवस्था, अभिषेकाच्या सर्व साहित्याची व्यवस्था, तेलंगणात आंध्रामध्ये ज्यांच्यावर पौरोहित्य सर्व गाजलेलं आहे अशी पुरोहित त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आणि त्या कार्यक्रमाच्या विधियुक्त विधी जो आहे त्या समाधीपीठावर आप्पांचा हा लिंगस्थापनेचा कार्यक्रम होणार आहे आणि त्या त्यावेळेस भाविकांनी सर्वांनी आम्हाला सहकार्य करायचं आहे. शेवटच्या दिवशी राजकीय पुढारी आम्ही राष्ट्रपतीला आणण्याचं धोंडे सरचा हे आटोकाट प्रयत्न आहे आणि तेही पुढे येण्याची शक्यता आहे. त्यापेक्षा आणखी कोणी मिळतील तरीही त्यांना आणण्याचा प्रयत्न आहे. आम्हाला शेवटच्या पंचवीस तारखेला किमान पक्षी चार ते पाच लाख लोक जमतील असा आमचा अंदाज आहे. त्या दृष्टीने आमची प्रचार दौरी चालू आहेत. आमची आज भक्तिस्थळाची मिटिंग झाल्यानंतर आंध्रा, कर्नाटकचा भाग, नांदेड, परभणी, मराठवाडा, त्या मराठवाड्यातसुद्धा आम्ही रथ निघून फिरणार आहोत. त्या रथामध्ये आप्पांचं साहित्य राहील, लिटरेचर राहील, आप्पांनी ग्रंथाचे संपादन केले जे ग्रंथ राहतील, त्याबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे पाम्पलेट राहतील. आणि त्यानंतर आम्ही अठ्ठावीसच्या नंतर मग मात्र मोठमोठे आम्ही बॅनर काढणार आहोत, वॉलपोस्टर काढणार आहोत आणि या कार्यक्रमाची जास्तीत जास्त कशी प्रसिद्धी होईल यासाठी आमची सर्व तरुण मंडळी व आम्ही त्या कार्यक्रमाला लागलेलो आहोत. अनेक ठिकाणी सप्ताह होता, त्या सप्ताहामध्ये सुद्धा येणाऱ्या तेवीस, चोवीस आणि पंचवीस या कार्यक्रमाची सर्व प्रसिद्धी होत आहे. म्हणून आप्पाच्या कार्यक्रमाला सर्व भाविक लोकांनी जमावं आणि जमणार अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करून मी माझ्या शब्दाला थांबवतो.